आजच्या ईद उल जुहा या सणाचं सामाजिक महत्त्व आणि इस्लाम धर्माची शिकवण याबद्दल मार्गदर्शन करण्यासाठी ज्येष्ठ विचारवंत अब्दुल कादिर मुकादम आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
9:30च्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत आणि आपल्याला ईद मुबारक.
Thank you. Thank you.
आजच्या या बकरी ईदबद्दल थोडंसं सांगा, म्हणजे ही परंपरा कशी सुरू झाली?
नाही, ते सांगण्यापूर्वी प्रथमतः सह्याद्रीची आपली टीम आणि सह्याद्रीचे प्रेक्षक या सर्वांना मी ईदीनिमित्त मनपूर्वक शुभेच्छा देतो. आता बकरी ईदीच्या विषयी जर बोलायचं झालं तर त्याला 2-3 वेगवेगळे पैलू आहेत. पहिला पैलू आता आपण सांगितल्याप्रमाणे समर्पणाची भावना. आद्य प्रेषित अब्राहम किंवा इब्राहिम यांना मूल होत नव्हतं म्हणून त्याने नवस केला होता की मला मूल झालं तर त्या मी 12 वर्षाचा झाल्यानंतर ईश्वराचरणी अर्पण करेन. आणि त्याप्रमाणे त्याला मुलगा झाला. मुलगा 12 वर्षाचा झाल्यानंतर त्याला पुन्हा दृष्टांत झाला स्वप्नामध्ये की आता तुझे वचन पूर्ण करायची वेळ आलेली आहे. आणि त्याप्रमाणे जवळच्या एका पहाडाच्या शिखरावर जाऊन त्या मुलाला तिथे अर्पण करण्याचा विधी तिथे होणार होता. आणि त्याच्यामध्ये असं होतं की तुम्ही कसलंही मनामध्ये संकोच बाळगायचा नाही किंवा त्या मनाने व्यथित व्हायचं नाही. हा जो तुम्ही त्याग करणार आहात तो त्याग निर्भेळ आणि असा असला पाहिजे आणि त्याच्यामध्ये त्याची आईसुद्धा तिथे उपस्थित पाहिजे. आणि अशाप्रमाणे झालं. आणि त्याच्या गळ्यावर जेव्हा सुरी फिरवली जाणार तेव्हा देवदूत आले आणि त्यांनी मुलाला काढून तिथे मेंढा ठेवला आणि त्या मेंढ्याचं मग तिथे कुर्बानी देण्यात आली. म्हणून या दिवशी मेंढे किंवा शेळ्या कापून कुर्बानीचा सण साजरा केला जातो. हा एक त्याचा ह्याच्यामधला आहे. आणि जेव्हा आपण त्यागाचे संस्कार किंवा कुर्बानीचे संस्कार व्यक्तीवरती समाजावरती होतात त्यामधून मग आपोआपच <clears throat> एक शांतीचाही संदेश त्याच्यातून जातो की जे त्यागाला महत्त्व देतात किंवा त्यागाचं मूल्य आपल्या जीवनात मानतात ते कधीही हिंसाचाराला प्रोत्साहन देत नाहीत. त्यामुळे त्या अशा घटनेतून तुम्हाला एक शांतीचाही संदेश दिला जातो. दुसरा एक महत्त्वाचा त्यातला मुद्दा असा आहे की त्याला एक सामाजिक आशय आहे. किंबहुना पैगंबरांच्या संपूर्ण जीवनकार्याचं जर आपण मूल्यमापन करायचं किंवा त्याचा अभ्यास करायचं ठरवलं तर प्रत्येक गोष्ट ही सामाजिकदृष्ट्या महत्त्वाची मानली गेली आहे आणि त्याच्यातसुद्धा सामान्य माणूस हा त्यांच्या सगळ्या कार्याच्या केंद्रस्थानी आहे. आज काय झालेलं आहे की आज त्याला महत्त्व नाही आहे, शर्यतला महत्त्व आहे. शर्यत माणसासाठी आहे, तो त्याच्यासाठी शर्यत नाही, असं ते उलटं झालेलं आहे. तर पैगंबरांचा हा सगळा जो भाग होता की सामान्य जनाचं कल्याण आणि हा असल्यामुळे त्यांच्यासाठी काहीतरी करणं, आणि म्हणून जेव्हा केव्हा आता मगाच्या सांगितलेल्या घटनेप्रमाणे शेळ्या मेंढ्यांचं जेव्हा बलिदान केलं जातं तेव्हा त्याच्यामध्ये सुद्धा एक सामाजिक आशय असा आहे की त्याचा कुठलाही भाग विकता येत नाही, इव्हन चामडंसुद्धा ते कुठल्या तरी सामाजिक संस्थेला दान करावं लागतं. आणि मटणाचे 3 भाग करायचे असतात, एक स्वतःच्यासाठी, कुटुंबासाठी, दुसरा आपले मित्रमंडळ किंवा नातेवाईक यांच्यासाठी, आणि तिसरं गोरगरिबांच्यासाठी. अशा तऱ्हेने त्यांचा मस्त हेतू आहे की तुम्ही ईदीचा जर आनंद साजरा करणार असाल तर आजूबाजूला कोण गरीब असतील तर त्यांनाही तुमच्या आनंदात सहभागी करून घ्या, हा त्यामागला अतिशय आहे. आणि आज आत्ता इथे सांगण्याची आणखी एक वेगळी गोष्ट मला सांगावीशी वाटते की या घटनेचा किंवा या एखाद्या प्रथेचा एक नवा विचार आता सुरू झालेला आहे की गरिबांना जर काहीतरी आपल्या आनंदात सहभागी करायचं असेल तर केवळ मटणाचा हिस्सा त्याला देऊन देण्यापेक्षा त्या निमित्ताने आपण बकऱ्या ज्या काही किंमत देतो आणि बकरं विकत घेतो ते पैसे आपण गरिबांना देऊ आणि पाहिजे, तर त्यांच्यामध्ये त्याचा अधिक आनंद त्यांना भोगता येईल. त्यावेळच्या प्रथेमध्ये काय होतं की बकरी असो, शेळी मेंढी असो किंवा उंट असो, हे श्रीमंतीचं मोजमाप करण्याचं एक साधन मानलं जात असे. त्यामुळे त्यावेळेला ती परिस्थिती ठीक आहे. आता काही परिस्थितीत बदल झालेला आहे, अनेक गोष्टी झालेल्या, आपण 21व्या शतकात मंगळावर जाण्याची स्वप्न पाहत आहोत. अशा वेळेस आता बकरी कापूनच ते काही आपलं सामाजिक धोरण आपण व्यक्त करू असं म्हणण्याचं कारण नाही. आणि त्यातून मग आता एक नवीन विचार झालेला आहे. बंगलोरला एक ग्रुप तयार झालेला आहे आणि त्यांनी पद्धतशीर या दृष्टीने काम सुरू केलेलं आहे आणि ते स्वागतार्ह आहे. आपण सगळ्यांनी त्याचं स्वागत करावं असं मला वाटतं. तिसरा एक त्याचा पैलू आहे की या दिवशी हजची यात्रा होते आणि इस्लाममध्ये ज्या श्रद्धेचे 5 घटक मानलेले आहेत किंवा आद्य कर्तव्य मानलेले आहेत, त्याच्यामध्ये एक म्हणजे अल्लाच्यावर श्रद्धा, पैगंबर आणि कुराणावरती श्रद्धा हा एक आहे. आणि त्याच्यानंतर दुसरा घटक आहे की 5 वेळची नमाज, तिसरा आहे तो रमजानचे रोजे, आणि चौथा आहे तो दानधर्म करून, आणि पाचवा जो स्तंभ मानला जातो तो हजच्या यात्रेला जाणं. पण पहिले 4 आहे ते अपरिहार्य आहेत आणि हा हजच्या यात्रेचा आहे तो ऑप्शनल आहे, कारण त्या काळात सुद्धा आणि इव्हन आजसुद्धा सगळ्यांनाच काहीतरी पैशाअभावी काही शक्य होतं असं नाही, त्यामुळे तो ऑप्शनल आहे. पण ज्याच्यापाशी पैसा म्हणजे सहज जाऊ शकतात त्यांनी मात्र ती हजची यात्रा केली पाहिजे. ती हजची यात्रा आजपासून सुरू होते आणि 3 दिवस असते ती, त्याचे विविध विधी असतात.
हां,
म्हणून त्या दृष्टीने असे 3 पैलू या सणाला आहेत आणि त्याचे वेगवेगळे अर्थ आहेत.
त्या नियम सुद्धा आहेत हज यात्रेला जाण्यासाठी. तर या नियमांमध्ये खोल सामाजिक अर्थ आहे, तो नेमका काय आहे?
सामाजिक अर्थ तुम्हाला प्रत्येक ठिकाणी दिसतो, पावलो पावली त्याच्यात. आता इव्हन साधी गोष्ट सांगतो तुम्हाला की मुसलमानामध्ये किंवा इस्लाममध्ये सामुदायिक प्रार्थनेचं हे महत्त्व आहे.
महत्व आहे.
या सामुदायिक प्रार्थनेमध्ये सुद्धा सामाजिक आशय आहे की लोकांनी एकत्र यावं, एकमेकाशी बंधुभावाने वागावं किंवा निदान त्या तऱ्हेचे संस्कार व्हावे, त्या तऱ्हेचे जाणीवा त्यांच्या निर्माण व्हावेत. म्हणून हे आता बघा की रोजची नमाजीला माणसं त्या मानाने कमी असतात, शुक्रवारची विशेष नमाज असते त्याला जास्त असतात, त्याच्यामुळे सगळे लोक येतील अशा तऱ्हेने ते मग मशिदीचेच हे करावं लागतं. आणि एका गावात जर एकापेक्षा अधिक असतील तर एका शुक्रवारी इकडे नमाज होते तर दुसऱ्या दिवशी तिकडे होते, म्हणजे गावातले सगळे लोक निदान एकाच दिवशी तर तिथे आले पाहिजेत. ईदीच्या दिवशी, दोन्ही ईदीच्या दिवशी त्याच्याही पेक्षा लोक जास्त येणार, म्हणून ती मैदानावरती होते आणि त्या मैदानाला ईदगाह म्हणतात.
खरं. हां,
तिथे काही कन्स्ट्रक्शन नसतं, पण मोठ्या प्रमाणात माणसं जमतात आणि हा आशयसुद्धा या इथे आपल्याला दिसतो. आता हजच्या यात्रेला जायचं असेल तर त्याचेही सुद्धा जे नियम आहेत त्याला सुद्धा सामाजिक आशय दिसतो. पहिला सगळ्यात महत्त्वाचा भाग असा आहे की त्याकरता लागणारा खर्च किंवा पैसा हा तुमच्या कष्टातून आलेला पाहिजे, कायदेशीर मार्गाने तुम्ही तो मिळवलेला आला पाहिजे, वाईट मार्गाने किंवा वाम मार्गाने मिळवलेला पैसा चालणार नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्ही तुमच्या डोक्यावर कसलंही कर्ज असेल तर ते कर्ज तुम्ही फेडलं पाहिजे जाण्यापूर्वी. तिसरं असं आहे की तुम्ही ज्या स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग म्हणजे जीवनशैली जी तुमची होती ती शैली तुमच्या मागे तुमच्या कुटुंबाला त्या शैलीत जगता आलं पाहिजे, एवढा पैसा तुम्ही त्यांच्यासाठी तरतूद केलं पाहिजे जाण्यापूर्वी. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मला तरी वाटतो तो असा की जर तुम्हाला उपवन मुलगी असेल तर त्या मुलीचं लग्न केल्याशिवाय तुम्ही जाणं योग्य धरणार नाही. म्हणजे हजच्या यात्रेच्या पुण्यापेक्षाही मुलीचं लग्न करून ती जबाबदारी पूर्ण करणं याला अधिक महत्त्व दिलेलं आहे. अशा तऱ्हेने हा सगळा सामाजिक आशय त्याच्यामध्ये दिसतो.
जाता जाता काय संदेश द्याल, इस्लाम धर्माची काय शिकवण आमच्या प्रेक्षकांना सांगाल?
तसं बघायला गेलं तर इस्लाम ह्याच्यामध्ये खूपच आहे, पण ज्या गोष्टी लोकांसमोर यायला पाहिजे त्या आलेल्या नाहीत, मुसलमानांनाच त्याचं माहिती आहे. आणि एक गोष्ट मला अशी जाणवते, अनेक ठिकाणी जातो तिथे, की धर्माचं शिक्षण देताना कुराण हा त्याचा एक सगळ्यात महत्त्वाचा ग्रंथ मानला जातो, त्यातला सगळं एक एक श्लोक घेऊन त्याचं विश्लेषण करून त्याचा मागच्या पुढचा संदर्भ देऊन कुठे शिकवलं जात नाही. आता जी धर्मपीठ आहे दारुल उलूम देवबंदसारखी, तिथे काही मोजके लोक जातात ज्यांना काही जास्त त्याच्या म्हणजे उलेमा व्हायचं असेल किंवा काय, पण सामान्य माणसाला अशा तऱ्हेचं हे सांगितलं जात नाही की काय त्याचा उद्देश आहे.
खरंय.
आता बघा ना की रमजान महिन्याच्या 26 आणि 27व्या रात्री मक्केजवळच्या हिरा नावाच्या गुहेमध्ये पैगंबरांना पहिला साक्षात्कार झाला. या साक्षात्काराचा संकेत काय आहे? तो संदेश ज्ञानाचा आहे आणि ज्ञानाच्या संदेशाचं प्रतीक काय आहे? लेखणी आहे. लेखणीच्या आधारे तुम्ही ज्ञान मिळवा आणि ज्ञानाचा प्रसार करा, हा संदेश त्या रात्री त्यांनी पहिला दिलेला आहे. आता याच्यामध्ये ज्ञानाची परंपरा किती निर्माण झाली पाहिजे. बरं, तो संदेश आहे तो स्त्री आणि पुरुषांना आहे.
स्त्रियांना सुद्धा त्यांच्यापासून वंचित ठेवलेलं नाही, हा त्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे.
नाही.
पण शेवटी परंपरेने ते आलं, स्त्रियांना शिक्षण द्यायचं नाही, पण आता त्याच्यातून तोही समाज बाहेर पडत आहे, मुली शिकायला लागलेल्या आहेत, किंबहुना मुलांपेक्षा जास्त त्या प्रगती करतायत.
खरंय.
तर हा एक शिक्षणाचा आहे. आणि पहिली जवळजवळ 5-6 शतकं तुम्हाला एक प्रचंड अशी परंपरा ज्ञानसाधण्याची आहे. एकच गोष्ट सांगतो तुम्हाला की अल बैरुनी नावाचा एक अरब प्रवासी भारतात आला होता, 10-12 वर्ष तो होता आणि या ह्याच्यामध्ये त्यांनी इकडचं संस्कृतमधलं ज्ञान विविध विषयातलं ते पाहून तो इतका चकित झाला की त्याने संस्कृत भाषा शिकून ते सगळं ज्ञान आत्मसात केलं आणि त्यातले काही ग्रंथ अरबीत भाषांतर केलेले आहेत. अल बेरुनी इंडिया नावाचं पुस्तक इथे अवेलेबल आहे आपल्याकडे. त्याची नुसती अनुक्रमणिका पाहिलं तरी ह्या माणसाला किती विषयात रस होता ह्याचं दिसतं. आणि अशी प्रचंड परंपरा आहे.
खरंय.
रामायणाचं भाषांतर झालेलं आहे, महाभारताचं झालेलं आहे, पंचतंत्राचं पण भाषांतर झालेलं आहे. पण राजकीय मध्ययुगीन राजकीय इतिहासाचा जितका अभ्यास झाला आहे तितकं या परंपरेचं झालेला नाही आहे.
खरंय. म्हणजे प्रत्येक सणाचं जे काही सामाजिक आणि धार्मिक जे महत्व आहे तसंच या ईद उल जुहाचं देखील आहे.
आहे सामाजिक आक्षेप आहेच.
मुकादमजी, आपण इथे आलात आणि या सणाचं महत्व विशद केलं त्याबद्दल आभार.
मी सगळ्यांचे आभार मानतो. Thank you.